चला, आवाज येतोय का रे सर्वांना? कसे आहेत सगळेजण? पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं Winsdom IAS अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर सहर्ष स्वागत करतो. बघा, प्रश्न पहिला आहे तुमच्या स्क्रीनला. कोणी काही म्हणा, कोणी काही म्हणा, या सर्वनामाचा प्रकार ओळखायचा. सर्वनाम हा सेक्शन आपण बघतोय. कोणता सेक्शन बघतोय? संबंधी, पुरुषवाचक, दर्शक, अनिश्चित. येते का आवाज? बघा बरं, कोणी काही म्हणा, कुणी काही म्हणा, हा सर्वनामाचा प्रकार आहे. संबंधी आहे का? त्याच्याशिवाय दर्शक आहे, पुरुषवाचक आहे, अनिश्चित आहे. तर मित्रांनो, अनिश्चित हा प्रकार आहे. कुणी काही म्हणा म्हणजे कुणी हा शब्द कुणासाठी आलाय, कोणत्या नामासाठी वापरला गेलाय हे निश्चितपणे सांगता नाही येत, हे निश्चितपणे सांगता येत नाही, म्हणून त्याला म्हणायचं अनिश्चित सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द. सर्वनाम म्हणजे काय? नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द. वाक्यामध्ये नाम येतो आणि नामाच्या जागी नामाची पुनरावृत्ती, पुनर्वापर, पुनरुच्चार टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामाच्या जागी एक शब्द येतो आणि त्या शब्दाला म्हणायचं सर्वनाम. काय म्हणायचं? सर्वनाम. मुळातली सर्वनाम 9 असतात आणि सर्वनामाचे प्रकार 6 असतात. येते लक्षामध्ये? एकच मिनिट, एक मिनिट. मुळातली सर्वनाम किती म्हटलं मी तुम्हाला? 9. आणि सर्वनामाचे प्रकार किती म्हटलं? 6. येते लक्षामध्ये? सर्वनामाचे प्रकार किती? 6. ओके, चला आता पुढे जाऊया जरा. या पुढचा क्वेश्चन बघूया. इथं अनिश्चित. मी, तू, तो, हा इत्यादी कोणती सर्वनामे आहेत? पुरुषवाचक, प्रश्नार्थक, संबंधी, आत्मवाचक. बघा बरं, कुठला प्रकार आहे सर्वनामांचा? बघा जरा, ही काय आहेत मित्रांनो? पुरुषवाचक आहेत. कसे आहेत? पुरुषवाचक आहेत. म्हणजे कसे? व्यक्तींच्या नावाच्या जागी वापरली जातात. कशी वापरली जातात? व्यक्तींच्या नावाच्या जागी वापरली जातात, म्हणून त्यांना काय म्हणायचं? पुरुषवाचक. आणि व्यक्तींच्या नावाच्या जागी वापरले जातात. आवाज येतोय का रोहिणी, पवन? आवाज येतोय माझा? एकदा येस टाईप करा. आवाज क्लिअर आहे का? स्क्रीन, पवन, अपूर्वा, एकदा सगळ्यांनी एकदा मला कमेंट करताय. माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर दिसते का? थोडासा मध्ये आपला याचा इश्यू झाला होता लॅपटॉपचा, म्हणून तो लॅपटॉप आपण दुरुस्त करून घेतलेला आहे. येते लक्षात?
यस रोहिणी, पवन, क्लिअर आहे? चलो बढिया, thank you. बघा पुढे या. प्रश्नार्थ कोणते असतात? कोण आणि काय. संबंधी कोणते असतात? जो, जी, जे, ज्या. आत्मवाचक कोणते असतात? आपण स्वतः आणि निज हे शब्द कर्त्याच्या नंतर यायला लागतात. यस, हे शब्द कर्त्यांच्या नंतर यायला लागतात. ओके, बघा बरं पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय म्हणतो? पुढचा प्रश्न, झाडाचा रंग हिरवा आहे तो मला आवडतो, कोकिळा गोड गाते ते मला आवडते. वाक्यातील अधोरेखित सर्वनामे अनुक्रमे कोणासाठी आली आहेत? नामासंबंधी, नाम क्रियापदासंबंधी, विशेषण व क्रियापदासंबंधी, फक्त क्रियापदासंबंधी. काय बाळांनो बघा बरं फटाफट. झाडाचा रंग हिरवा आहे तो मला फार आवडतो. आता तो हे सर्वनाम आहे. कोकिळा गोड गाते ते मला आवडते. तो हा हिरव्याबद्दल माहिती सांगतोय आणि ते हे गाणे गातेबद्दल माहिती सांगतोय. हिरवा या वाक्यातलं विशेषण आहे आणि गाते या वाक्यातलं क्रियापद आहे. म्हणजे आतापर्यंत आपण जे पाहिलं, नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. परंतु आता आपल्याला हे पण पुढे थोडं लक्षात ठेवायचंय, सर्वनाम केवळ नामाच्या जागीच येत नाही, तर सर्वनाम हे कधी कधी विशेषणांच्या आणि कधी कधी क्रियापदाच्या जागी देखील येत आहे. कधी कधी विशेषणाच्या, कधी कधी क्रियापदाच्या जागी देखील येत आहे. विशेषण हा विकारी शब्द असतो, क्रियाविशेषण हा अविकारी शब्द असतो, क्रियापद हा विकारी आहे, नाम देखील विकारी आहे. मग नामाच्या ऐवजीच फक्त नव्हे तर विशेषण आणि क्रियापदाच्या ऐवजी देखील सर्वनामाचा वापर केला जातो. इथं तुमच्या समोर दोन वाक्य आहेत. झाडाचा रंग हिरवा आहे, हिरवा हा शब्द झाडाबद्दल माहिती सांगतोय आणि त्या हिरव्याबद्दल तो शब्द आलाय. कोकिळा गोड गाते, गाते हे वाक्याचा अर्थपूर्ण करणारा शब्द आहे म्हणजे क्रियापद आहे आणि त्या क्रियापदाच्या ऐवजी ते शब्द आलाय. ऑप्शन नंबर 3 तुमचा पर्यायाचा उत्तराचा ठरणार आहे. पुढचा प्रश्न आलेला आहे तुमच्या स्क्रीनवर, बघा बरं सगळी मंडळी.
मराठीत एकूण 9 सर्वनामे आहेत. 3 सर्वनामे वचनानुसार बदलतात, 5 सर्वनामे लिंगानुसार बदलतात. तुम्हाला विचारले अयोग्य पर्याय. काय विचारलंय? अयोग्य विधाने असणारा पर्याय. बघा बरं, रोहिणी, अपूर्वा 2 नंबर, पवन 2 नंबर. काय म्हणते बघा, ब आणि क बरोबर आहे. मराठीत एकूण 9 सर्वनामे आहेत, हे बरोबर आहे. 3 सर्वनामे वचनानुसार बदलतात. नाही, वचनानुसार किती बदलतात? 5. 5 सर्वनामे लिंगानुसार बदलतात. लिंगानुसार किती बदलतात? 3 बदलतात. उलट केले, उलट केले. येस, आले का लक्षात? उलट केले, उलट केले. हा, म्हणजे मीच अनेक वचन होतं आम्ही, तूच अनेक वचन होतं तुम्ही. लक्षात घ्या. हा, ही, हे या शब्दांचं अनेक वचन होतं हे, ह्या, ही. जो, जी, जे या शब्दांचं अनेक वचन होतं जे, ज्या, जी, जे, ज्या, जी. आणि तो, ती, ते या शब्दाचं अनेक वचन होतं काय रे? ते, त्या, ती, ते, त्या, ती. म्हणजे एकूण 5 सर्वनामं आहेत जी बदलली. कोणती कोणती बदलली वचनानुसार? 1, 2, 3, त्याच्यानंतर 4 आणि 5. बदलली कोणती नाही? ही बदलली नाही. कोण नाही बदलला? काय नाही बदलला? आपण आणि स्वतः. ही एक वचनात आणि अनेक वचनात समानच राहणार आहे. ही मात्र एक वचनात अनेक वचनात बदलणार आहे. आता लिंगानुसार बदलणारी किती? हे बघा, मी तू हे मुलासाठी मुलीसाठी पण असतं. लिंगानुसार बदलणारे हे 3 आहेत. हाच ही झालं, तोच ती झालं, जोच जी झालं. क्लिअर? समजलंय सर्वांना? समजलंय सर्वांना? एकदा मला थंब देताय, येस सर, लक्षात येत आहे. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे.
पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. अरे काय लक्षात, जो काम करेल तो यश मिळवेल या वाक्यातील जो या सर्वनामाचा प्रकार. जो काम करेल तो यश मिळेल, जो या शब्दाचा प्रकार. 3 नंबर उत्तर आलंय रोहिणीचं, पवनचं उत्तर आले 3 नंबर. बघा बरं काय आहे ते, संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम कोणते असतात? जो, जी, जे, ज्या. यांना संबंधी का म्हणतात? तर वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक नावा सर्वनामाचा ती संबंध दर्शवतात. जोच तो, जीच ती, जेच ते आणि ज्याच त्या. म्हणजे पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाचा संबंध दर्शवणारी आणि दर्शक सर्वनामाचा संबंध दर्शवणारी विशेषण सर्वनाम म्हणजेच संबंधी सर्वनाम. कसली सर्वनाम? संबंधी सर्वनाम. ओके, चला पुढे या बरं. मी देवळात गेलो तेव्हा आपण इकडे घरी आलात का? वाक्यातील सर्वनामाचा प्रकार पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, आत्मवाचक. बघा बरं, वैशाली, रोहिणी, पवन, एके, सगळ्यांचं स्वागत आहे. काय असू शकते उत्तराचा ऑप्शन? फटाफट सांगायचा आहे उत्तराचा ऑप्शन. मी देवळात गेलो तेव्हा आपण इकडे आलात का? हे काय आहेत मित्रांनो? पुरुषवाचक सर्वनाम आहे. कसले आहेत? पुरुषवाचक सर्वनामे आहेत. डन. हा प्रश्न थोडासा गोंधळाचा आहे बरं काय. हा, पुढील सर्वनाम कोणत्या प्रकारातील आहे? तिकडे कोण आहे हे मला माहित नाही. तिकडे कोण आहे हे मला माहित नाही. बघा बरं, कोण संबंधी, अनिश्चित, पुरुषवाचक, दर्शक.
काय अनिश्चित आहे. प्रश्न नाहीये, तो प्रश्न नाहीये, अनिश्चित आहे. कळतंय? अनिश्चित आहे. त्याने मला शिवाजी मंदिरात बोलावले परंतु आपण आलाच नाही. वाक्यातील आपण हा शब्द कोणतं सर्वनाम दर्शवतो? बघा, त्याने मला शिवाजी मंदिरात बोलावले, आपण आलाच नाही. आपण दर्शक, समुदायवाचक, सामान्य, सर्व पुरुषवाचक. आपण हा शब्द प्रथम पुरुषी पण येतो, द्वितीय पुरुषी पण येतो, तृतीय पुरुषी पण येतो. यस, प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी आणि तृतीय पुरुषी येतो. बोला, वचन भेदाप्रमाणे बदलणारी सर्वनामे किती आहेत? वचन भेदाप्रमाणे बदलणारी सर्वनाम किती आहेत? वचन भेदाप्रमाणे आताच आपण पाहिलं किती आहेत? 5 आहेत. मी आम्ही, तुमचं तुम्ही, हाही हे, हे हाही, तुझी जे, तिथा ती, तो तिथे, कोण आपण काय स्वतः. यस, कोण आपण काय स्वतः. समजलं काय सर्वांना? खालील वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखायचा. खालील वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखायचा. कसे सांगू तुला? पुरुषवाचक, संबंधी, सामान्य, प्रश्नार्थक. बघा बरं फटाफट. कसे सांगू तुला? 3 नंबर सामान्य सर्वनाम. सामान्य सर्वनाम म्हणजेच कसलं असतं रे? अनिश्चित. म्हणजेच कसलं असतं? अनिश्चित असतं. स्वतः केल्याशिवाय कुठलीही गोष्ट नीट होत नाही. वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखायचा तुम्हाला.
बोला, हे काय आहे? आत्मवाचक आहे. कसला आहे? आत्मवाचक आहे. आत्मवाचक. तुला हवे ते तू घे या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? तुला हवे ते तू घे. प्रश्नार्थक, आत्मवाचक, अनिश्चित आणि संबंधित. बघा, प्रश्न तर नाहीये, आपण स्वतः काय हे शब्द नाही म्हणजे आत्मवाचक पण नाहीये, हा अनिश्चित पण नाहीये. इथं जे हा शब्द वगळलेला आहे, जे तुला हवे ते तू घे, संबंधी सर्वनाम. कसलं सर्वनाम आहे? संबंधी सर्वनाम. ओके, जो जो मुद्दाम तिथं, जे तुम्हाला मुद्दाम तिथं वगळून दिलेला आहे, येते लक्षात? जो वेगाने धावेल तो सर्वात आधी पोचेल. गौण उपवाक्य कोणतं? गौण उपवाक्य कोणतं? जो वेगाने धावेल, जो वेगाने धावेल. क्लिअर? तो आपणहून माझ्याकडे आला, तो आपणहून माझ्याकडे आला. आपणहून काय आहे बाबांनो? सामान्य, आत्मवाचक, संबंधी आणि दर्शक. कर्त्याच्या नंतर आलाय तर आत्मवाचक, कर्त्याच्या नंतर आलाय तर आत्मवाचक. क्लिअर आलाय सगळ्यांच्या लक्षात? चला, आज जर आपण थोडं लवकर थांबूयात. हा, उद्या 9:15 ला लेक्चर स्टार्ट करूयात, बरं काय? उद्या 9:15 ला लेक्चर स्टार्ट करूयात. हा, आले लक्षात सर्वांच्या? आपल्या ऍपवर शिखर नावाची बॅच आहे जी प्री आणि मेन्स साठी आहे कंबाईनच्या. वैशिष्ट्य वगैरे तुम्हाला माहिती आहे. ही सगळी टीम आहे त्याच्यामध्ये शिकवणारी, येत्या लक्षामध्ये सर्वांना? तर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी बॅच आहे ती अगदी अल्प दरात तुम्हाला उपलब्ध आहे, फक्त 499. येस, येस येस पवन, आता रोज घेतलं जाईल हा? आता रोज घेतलं जाईल लेक्चर. मध्ये काय झालं होतं, जरा लॅपटॉपचा प्रॉब्लेम आला होता. आता इथून पुढे डेली लेक्चर होईल हा. डेली 9:15 ला लेक्चर होईल, डेली डेली. येस, आलं लक्षात? डेली 9:15 वाजता. डन. चलो रोहिणी, पवन, वैशाली, एके, थांबूयात आपण हा. ओके. महिला व बालविकासची तयारी करत आहे. Okay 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 okay. मला पर्सनली भेटा एकदा बरं का रे, एकदा कनेक्ट करा. ज्यांना ज्यांना कोणाला काही अडचणी असतील, अभ्यासाचा काही इश्यू असेल, माझा नंबर तुम्हाला वाटल्यास इकडे देतो मी. हा, काही अडचणी असतील तर बोलू शकता. इथं पण नंबर आहेत आमचे, इथं लक्षात, इथं नंबर पण आहे किंवा माझाही नंबर मी वैयक्तिक तुम्हाला दिलेला आहे. काय अडचण असले, कोणती तयारी करताय, काय मुद्दे आहेत, कसा अभ्यास करायचा, काही इश्यूज असतील मला कनेक्ट करू शकता. येस, थांबूयात सर्व मंडळी. चला सगळे एकदा गुड नाईट टाईप करताय, फीडबॅक देताय. आपले जे काही जुने मित्र वगैरे आहेत ज्यांना वाटतंय लेक्चर बंद आहे तर त्यांना पण तुम्ही इन्फॉर्मेशन द्या, लेक्चर स्टार्ट झालेले आहेत. ओके, चलो, thank you.